विधिमंडळात प्रवेश करण्यासाठी प्रसारमाध्यम प्रतिनिधी तसेच इतर संबंधितांना दिलेल्या ओळखपत्रावरील अशोकस्तंभ ही राजमुद्रा गायब. त्यामुळे यावरून मोठा गोंधळ पाहायला मिळाला आहे. अशा प्रकारे विधिमंडळ प्रवेशिका तयार करून राजमुद्रा हटवण्याचा विचार महायुती सरकारचा आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नेमका विषय काय, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. विधिमंडळात प्रवेश करण्यासाठी प्रसारमाध्यम प्रतिनिधी तसेच इतर संबंधितांना दिलेल्या ओळखपत्रावरील अशोकस्तंभ ही राजमुद्रा यावेळी छापण्यात आलेली नाही. महाराष्ट्राच्या विधिमंडळातून अशोक स्तंभाचे चिन्ह हटवून त्याऐवजी सेंगोल वापरण्यावरून वाद निर्माण झाला आहे. काही दिवसांपूर्वी विधानभवन आवारात झालेल्या अंदाज समितीच्या पोस्टवरून अशोकस्तंभ हटवून सेंगोल लावण्यात आल्यानंतर आता थेट विधिमंडळाच्या प्रवेशावरूनही अशोकस्तंभ काढण्याचा निर्णय सरकारने घेतल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेमुळे सरकार संविधानाची पायमल्ली करत आहे का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. एकीकडे पत्रकार परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव घ्यायचे आणि दुसरीकडे संविधानिक मानचिन्ह काढून टाकायचे, हा दुटप्पीपणा सरकारने सोडून द्यावा, अशी टीका करण्यात येत आहे. अशोकस्तंभ हे भारताचे राष्ट्रीय प्रतीक आहे आणि ते सत्यमेव जयते या तत्वाचे प्रतिनिधित्व करते. विधानमंडळातून हे चिन्ह हटवण्यामागे सरकारला सत्यमेव जयते हे तत्वच पसंत नसावे का, असा प्रश्नही विचारला जात आहे. या निर्णयानंतर राजकीय वर्तुळातून आणि सामाजिक संघटनांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.